वेळेत आणि योग्य न्याय मिळणं हा जनतेचा मूलभूत अधिकार आहे. कायद्याचं राज्य टिकवून ठेवण्यासाठी जनतेला योग्य न्याय मिळण्यासाठी खटले वेळेवर निकालात काढणं आवश्यक आहे. पण आपली न्यायव्यवस्था कासवाच्या गतीनं चालते हे वास्तव आहे. खटल्यांवर नजर टाकल्यास हे ठळकपणे स्पष्ट होतं. गोव्याच्या विविध न्यायालयात 25 मे 2024पर्यंत एकूण 63,834 खटले प्रलंबित आहेत. चला जाणून घेऊया या खटल्यांची सविस्तर माहिती. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. गोव्याच्या विविध न्यायालयांमध्ये 25 मे 2024पर्यंत एकूण 63,834 खटले न्यायाच्या प्रतीक्षेत असल्याचं समोर आलंय. यातील 5,806 खटले गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयात, तर 58,028 खटले विविध दिवाणी, फौजदारी, सत्र आणि जिल्हा न्यायालयात प्रलंबित आहेत. उच्च न्यायालय वगळता अन्य प्रलंबित खटल्यांपैकी 71.57% खटले हे केवळ उत्तर goa जिल्ह्यातील आहेत. गोव्याच्या विविध न्यायालयातील 58,028 प्रलंबित खटल्यांपैकी 41,533 खटले उत्तर goa जिल्ह्यातील आहेत. यात 16,827 खटले दिवाणी स्वरूपातील आहेत, तर 24,706 खटले फौजदारी स्वरूपाचे आहेत. दक्षिण goa जिल्ह्यात 16,495 खटले प्रलंबित आहेत. यामध्ये 9,213 खटले दिवाणी स्वरूपाचे आहेत, तर 7,282 खटले फौजदारी स्वरूपाचे आहेत. उच्च न्यायालय वगळता गोव्यातील एकूण प्रलंबित खटल्यांची स्थिती अशी आहे. 34.48% खटले 0 ते 1 वर्षांपासून न्यायालयात दाखल झालेले आहेत. 42.17% प्रलंबित खटले 1 ते 5 वर्षांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. 18.02% प्रलंबित खटले 5 ते 10 वर्षांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. 3.97% प्रलंबित खटले 10 ते 20 वर्षांपासून न्यायप्रविष्ट आहेत. 0.91% म्हणजेच 528 खटले 20 ते 30 वर्षांपासून न्याय कधी मिळेल याची वाट पाहत आहेत. 5 वर्षांच्या कालावधीतील 75.59% खटले केवळ उत्तर गोव्यात, तर 73.33% खटले दक्षिण गोव्यात न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. goa स्थित मुंबई उच्च न्यायालयात एकूण 5,806 प्रलंबित खटल्यांमध्ये 5,116 खटले दिवाणी स्वरूपाचे आहेत, तर 690 फौजदारी स्वरूपाचे आहेत. 1,914 खटले 5 ते 10 वर्ष न्यायप्रविष्ट आहेत. न्यायालयांमध्ये खटल्यांना मिळणारी स्थगिती आणि लांबलचक सुनावण्यांमुळे जनतेला न्याय मिळण्यास उशीर होतो, अशी खंत खुद्द सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी नुकतीच व्यक्त केली होती. न्यायप्रक्रिया जलद करणं हे आव्हानात्मक आहे, पण त्यावर तोडगा काढावाच लागेल, अशी टिप्पणी देखील त्यांनी केली होती.
यासाठी त्यांनी काही मतंही मांडली आहेत आणि ही मतं अशी होती. सर्वप्रथम, खटल्याला वारंवार मिळणाऱ्या स्थगिती संस्कृतीतून आपल्याला सुटका करून व्यावसायिक संस्कृती आपलीशी करावी लागेल. लांबलचक सुनावण्यांमुळे न्यायालयीन निर्णयाला उशीर होऊ नये याची काळजी घ्यावी लागेल. पहिल्या पिढीतील पुरुष, महिला आणि अन्य मागास विभागातील व्यक्ती ज्यांच्यामध्ये काम करण्याची तयारी आहे आणि यश मिळवण्याची क्षमता आहे त्यांच्यासाठी समान संधी उपलब्ध केली पाहिजे. चौथा उपाय म्हणजे न्यायालयांना मिळणाऱ्या मोठ्या सुट्ट्या आणि वकील तसंच न्यायाधीश यांच्यामध्ये वेळांबाबत काही लवचिकता शक्य होईल का याचाही विचार करणं आवश्यक आहे. सरन्यायाधीशांनी मांडलेल्या या मतांवर आता खरोखरच विचारमंथन होणं गरजेचं आहे. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील नवीन updates मिळवण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.